मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही काही तासापूर्वी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत, परंतु आपल्यासमोर त्या ठिकाणी असताना मांडतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत दहा जागेंवरती congress आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे. कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. पाच जागा या शिवसेना, congress आणि एन सी पी यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाहीत. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या हिश्श्याला ज्या जागा येतील त्या जागा.